Good evening. तर या ठिकाणी वरणबट्टीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वरण आणि भात एकाच कुकरमध्ये लावून घेतलेला आहे, ते काही तुम्हाला दाखवलं नाही. याच ठिकाणी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि या ठिकाणी वरण भात जो आहे तर तो लावून घेणार आहे. आणि वरण जे आहे तर ते बट्टीवर आम्ही फोडणीचं बनवतो. या ठिकाणी बट्टीचं जे पीठ आहे तर ते असं जाडसर दळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा ना रवा घातलेला आहे, कारण की रवा मी घालत नाही, परंतु बट्टीचं पीठ जे आहे ना ते थोडं कमी पडणार होतं, मग एखादी वाटीसाठी म्हटलं कुठे घालावं. आणि नंतर ओवा, त्यानंतर सोडा, मीठ आणि एक पळी तेल आणि त्यानंतर एक चमचा हळद असं सर्व त्यामध्ये टाकून घेतलं. आणि जे सर्व मिश्रण आहे तर ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग ते पाण्याने असं थोडं मीडियमसर भिजवून घ्यायचं आहे. तर वरणबट्टी ही जी आहे तर आमच्या खानदेशी भागामध्ये खूप अशी प्रसिद्ध आहे. एकीकडे बट्टी बनवण्यासाठी गोळे तयार करून घेतले आणि त्यानंतर तेलामध्ये कांदा, लसूण, त्यानंतर टोमॅटो घालून तिखट मिरची, आपले मीठ मसाले सर्व टाकले आहे. वरतून वरणाला टेस्ट येण्यासाठी छोले मसाला घातलेला आहे. तर या ठिकाणी वरणाला फोडणी देऊन घेते आणि मग त्यानंतर बट्टी जी आहे तर ती आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. काही जण ना ही बट्टी जी आहे तर ती बट्टी वाफेवर देखील उकळवून घेत असतात. त्यानंतर काही जण बट्टी जी आहे तर ती अशी गोल बनवून डायरेक्ट तळत असतात. तर या ठिकाणी मी आज बट्टी जी आहे तर ती पाण्यात उकळून घेणार आहे. आणि वरणामध्ये ना गूळ आणि चिंच जी आहे तर ती घातलेली आहे, कारण गोड आंबट वरण जे आहे तर ते या बट्टीवर खाण्यासाठी खूप टेस्टी असं लागतं. आणि कसुरी मेथी थोडीशी घातली आणि वरतून खडा मसाले की छान अशी मस्त वरणाला टेस्ट येते. तर या ठिकाणी पाण्यामध्ये बट्टी टाकून घेतली आणि या कुकरच्या 3 शिट्या काढून घेतलेल्या आहे. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे जी बट्टी आहे तर ती शिजलेली आहे आणि ती बट्टी जी आहे ना तर ती गरम गरमच पाण्यामधून बाहेर काढून घ्यायची आहे, तर ती बट्टी जी आहे ती कडक पडून जाते. तर या ठिकाणी बघू शकता की ती छान अशी नरम ही बट्टी आहे तर ही फुललेली आहे आणि आपण ही बट्टी आता तेलामध्ये छान कुरकुरीत अशी तळून घेणार आहोत. तर छोटे छोटे असे आपण काप करून घ्यायचे आहे, आपल्याला जसे लागतील तशा प्रकारचे केले तरी चालतात. आणि या ठिकाणी बघू शकतात छान अशी मस्त फोडणीचं वरण, बट्टी आणि भात आपली रेसिपी तयार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की केळी का ठेवली आहे, तर वरणबट्टी पचण्यासाठी केळी किंवा गूळ या दोन गोष्टी खायच्या म्हणजे वरणबट्टी पचायला सोपे जाते. त्यानंतर ना इकडे खारीक खोबरं काढण्यासाठी एक दळण माझ्याकडे आलं होतं. तर ही जी गिरणी आहे तर या गिरणीमध्ये ना खारीक खोबरं, ओलं कोरडं पापडांचं, त्यानंतर आपले रेग्युलर जे दळणं आहेत ना तर ते सुद्धा दळल्या जातात. तर या ठिकाणी जो साचा आहे तर तो असा साचा अशा प्रकारे ना आपल्याला बदलवून घ्यावा लागतो. आणि खारीक खोबरं दळताना थोडं केअरफुली दळावं लागतं, कारण खारकेमध्ये जर बिया असल्यात तर ना गिरणीला देखील प्रॉब्लेम होतो. आणि त्यानंतर आहे ना लाडू देखील खाण्यासाठी कचकच लागतात. तर अशा प्रकारे इकडे खारीक खोबरं देखील दळून घेतलेलं आहे. तर चक्कीचा जो व्हिडिओ आहे ना तो तुमच्यासोबत सेपरेट मी शेअर करेल, नक्की बघा, कारण की एकाच गिरणीमध्ये आपण 4 ते 5 प्रकारचे बिझनेस करू शकतो. या गिरणीमध्ये तिखट, हळद, त्यानंतर धनापूड देखील बारीक होत असते. तर एकाच वस्तूमध्ये आपण 5 ते 6 प्रकारचे बिझनेस करू शकतो. तर अशा प्रकारे हे देखील माझं काम झालेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही आता या ठिकाणी जाणार आहोत प्रॅक्टिससाठी. जी नवरात्रीची गरबाची प्रॅक्टिस आहे तर ती आता आमच्या इथे घेणार आहे. आजचा ब्लॉग्स कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि चक्कीचा देखील सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. असे नवनवीन ब्लॉग्स बघत राहा. काही इम्प्रूव्हमेंट असेल तर नक्की कमेंट्स करून मला कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.